दादा नमस्कार. नमस्कार. काय नाव
अं, रामचंद्र मुरलीधर उतळे.
दादा तुमचं नाव?
त्याचे शांगाळ.
माझं रामचंद्र बागा शेंगाळ.
गाव कुठलं?
हे नळवणेच गाव.
नळवणच गाव.
बरं.
हे सुरटवाडी, हे नवलेवाडी.
हे दोन आदिवासी वाडी आहेत ह्या.
मग ते नवलेवाडीमध्ये पिण्याच्या पाण्याची काय सोय?
हां.
इथं आता तसं मग ते पाणी चालेल ना तुम्हाला तिकडून?
प काय ते आता दोन दिवस झाले हे ते चा- ते अं, चा बंदच क- बंदच आहे. आणि ते हां, काय आता आता आपण काय राहतं मग आहे पठारी गा गावचं.
कशामुळे बंद आहे? मग आता प्यायला पाणी कुठलं वापरता?
तर ते प्यायला पाणी तर हापसं बिपसं आहेत बा इथं.
पाय हापसा आहे तेव्हा तिकडे हापसा बघा.
हापशाला पाणी आहे का?
अजून पोत आहे.
आहे ना?
हां.
गावचे सरपंच कोण आहेत?
सरपंच उबाळे बाई.
अच्छा, काम त्यांचं कसं आहे, चांगलं आहे का?
काम बरं आहे ते आता पण.
आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात माहिती आहे का?
हा.
कोण खासदार, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
अं, कोल्हे आहे ना, आढळराव आहे ना, दोघे बी आहे ना.
कोणाला निवडून द्यायचं?
आता
आता काय त्याचं आमचं इथं पठारावरती मध्ये बा शेतीच्या पाण्याची परिस्थिती, आमची शेतीला पाणी पाहिजे अशी मागणी आहे.
हा आता
बरं, मग आता कोण देणार आहे पाणी काय?
आता
चालेल, त्यांची काय बा आता पुढाऱ्यांची काय इथले आता नि- जे
हा
आता बघा, पुढारी असं म्हणतायत की आपण निवडणुकी बहिष्कार टाकायचं म्हणजे पाणी येईल.
असतील.
पाणी
हा हा
आता बहिष्कार टाकून पाणी कसं येईल?
हा, मग त्याचे काय लेखी प्रूफ होईल काहीतरी काहीतरी त्याचे आश्वासन देतील त्यांना.
मतदान केलं आपण, म्हणजे पहा, अधिकाऱ्यांची एकत्र बैठक घेतली किंवा निवडणुकीला जे लोक उभी आहेत त्यांना एकत्र बसून एकत्र बसवलं, बैठक घेतली तर मार्ग निघेल.
मार्ग निघल.
मतदानावर बहिष्कार टाकणं हा पर्याय आहे का?
पर्याय नाही आहे साहेब काय, पण आता ते मागे.
ते बरंच गाव आहे त्याचं आण्यापासून तर इथपर्यंत ही पठारावरती आहे.
हा.
नाही, तुमची व्यक्तिगत काय भूमिका आहे? मतदान केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
अहो, मतदान करायलाच पाहिजे.
आता आपण आमचे जे पुढारी पुढचे नेते ते.
मी म्हणतो कोणालाही करा. काय म्हणायचे.
स्वतःचं मत आपलं असतं ना, आपण आपलं मत मांडलं पाहिजे.
हा, मत मांडलं पाहिजे, मत मांडलं पाहिजे. मी म्हणतो कोणालाही करा. काय?
मतदान कोणालाही करा, तुम्हाला जो आवडीचा माणूस असेल तो, पण मतदान करा.
हा, बस. हा जो आवड मतदान.
मतदान करणं हे पवित्र काम आहे, मतदान करायलाच हवं. मतदानावर बहिष्कार टाकणं उचित नाही.
आता पुढाऱ्यांनी ते ते गावात बैठक होती आमच्या इथं बरं का, आप मी आम्ही काही गेलो नाही असे साहेब, आम्ही काही गेलो नाही.
दादा, मतदान कोणाला करायचं ते कोणालाही करा, परंतु एक लक्षात घ्या, आपल्याला पाणी मिळालं पाहिजे, त्याला मतदानावर बहिष्कार हा मार्ग नाही.
को बा म- मार्ग नाही. हां, तेव्हा ती ब बैठक होती गावामध्ये, पण आम्ही नाही गेलो. त्या बैठकीत काय ठरला त्यांचा निर्णय त्यांचा त्यांना माहिती.